ब्राह्मणवाडा ZP शाळेचा पुस्तकाचा दवाखाना. माणसाचे दवाखाने, प्राण्यांचे दवाखाने, हॉस्पिटल तर आपण रोज पाहतो, पण पुस्तकाचा दवाखाना? होय, महाराष्ट्रात एक अशी शाळा आहे जिथे पुस्तकावर उपचार केले जातात. हा अनोखा उपक्रम राबवते आहे ब्राह्मणवाड्याची जिल्हा परिषद शाळा. आपण पाहता SHEGAON LIVE. माजी शिक्षक गोविंद गायकी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सुरू केलेला हा BookHospital आज संपूर्ण परिसराचे लक्ष वेधून घेत आहे. इथे विद्यार्थी कैची, सुईदोरा, टेप, कव्हर टेप याचा वापर करून फाटलेली जुनी पुस्तके ठीक करतात. हे पुस्तकाचे रुग्णालय शिक्षकांची खरी सेवा सांगणारे. शाळेतील इतर भविष्यवेधी उपक्रम: बाल आनंद मेळावा, विद्यार्थी विक्रेता आणि ग्राहक, क्षेत्रभेट, प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान, 2 तास आपल्या मुलासाठी पालकांचा सहभाग, अन्नपदार्थाचे स्टॉल लावून विद्यार्थी किमती सांगतात, पैसे घेतात, सुटे पैसे देतात आणि कष्टाचे मोल शिकतात. शिक्षकांचे योगदान: पहिली ते चौथी फक्त दोन शिक्षक, पण कामगिरी मात्र एकदम उत्कृष्ट. मुख्याध्यापिका कुमारी मेघा साबळे, शिक्षिका कुमारी वर्षा आढळते ही दोन्ही शिक्षिका विद्यार्थ्यांना भविष्यवेधी शिक्षण देत आहेत. सहकार्य: या सर्व उपक्रमांना मोलाचे सहकार्य गटशिक्षण अधिकारी मो. सलीम, केंद्रप्रमुख सुभाष खंडेराव, शाळा समिती आणि पालक. अशा अनोख्या प्रेरणादायी शाळा आपल्या महाराष्ट्राची शान आहे. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण सकारात्मक बातम्या सर्वात आधी आम्हीच घेतो.